नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रमा ही तिला शुद्ध आल्यानंतर दरवाजाजवळ आलेली असते आणि कोणीतरी दरवाजा उघडा असे म्हणत आता रमा ही दरवाजावर थापा मारत असते, पण तिथे आता कोणीच नसल्यामुळे रमाचा नाविलाज होतो आणि रमा खाली बसते. तेवढ्यात आता पाठीमागून आता एक मुलगा तिथे येतो आणि रमा शुद्धीवर आल्याचे बघताच आता तो मुलगा म्हणतो, ही ताई तर शुद्धीवर आली. आणि पटकन आता तो मुलगा साईदादाला बोलावयास हाका मारू लागतो. पण आता सायदा तिथे नसल्यामुळे तो मुलगा म्हणतो की सायदा इथे नाही आहे वाटतं. पटकन आता तो मुलगा रमाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो की ताई, मी तुम्हाला पाणी आणून देऊ का? तेव्हा आता रमा त्या मुलाकडे बघते. तो मुलगा म्हणतो की ताई, तुम्ही तिकडे बसा ना, सायदा येईलच आता. रमा म्हणते की कोण सायदा? तर तेवढ्यात तो मुलगा म्हणतो की अहो ताई, तुमचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तुम्ही 2-3 महिने इथेच होता, आत्ता कुठे तुम्हाला शुद्ध आली? तेव्हा आता सायदा येईल आणि सायदानेच तुम्हाला वाचवलं असे आता तो मुलगा रमाला सांगतो. तो मुलगा म्हणतो की सायदा गेला असेल सवारी घेऊन नाक्यावरती, मी आलोच त्याला घेऊन. पुन्हा आता रमा म्हणते की कोण सायदा? तर तो मुलगा म्हणतो की साईनाथ, अख्ख्या चंद्रपूरमध्ये ना ज्याची सुसाट गाडी धावते ना तोच सायदा, असे तो मुलगा आता सायदाचे वर्णन करत रमाला सांगतो. स्टेअरिंगवर ज्याचं कंट्रोल आहे ना आणि जो सगळ्या रस्त्यावर भरधाव वेगाने धावतो तोच आपला सायदा, आणि ज्याच्या हातात ताकद आहे तो सायदा, जो स्मार्ट आहे असा तो यंग सायदा, असे तो मुलगा आता त्या सायदाची तारीफ करत असतो. तुम्ही बसा इथे, मी सगळ्यांना सांगून येतो. आणि पटकन आता सायदाला पुन्हा हाका मारत तो मुलगा बाहेर निघून जातो. इकडे आता मधुमती ही मुकदमाच्या घरात एरझाऱ्या मारत असते, तर किचनमध्ये अक्षय आता बटाटे कापत असतो आणि माही आता अक्षय शेजारी उभी असते. तेवढ्यात आता मधुमती रागाने माहीकडे बघते आणि म्हणते की वा रे वा, मी ऐकलं होतं की मुकदमाच्या घरातील ही रमा सुग्रण आहे सुग्रण, पण ही तर इथे नुसती उभी आहे. आणि तेवढ्यात आता ते ऐकून माही ही हसतच रमाकडे जाऊ लागते. सीमा आता शुकशुक करत माहीला थांबू लागते, पण माही न ऐकता आता मधुमती समोर येते आणि म्हणते की मी रमा. तर मधुमती म्हणते की मला माहिती. आणि तेवढ्यात आता सीमा ही अक्षयकडे बघते, तर अक्षय आता सीमाला खुणावून थांबावयास सांगतो. सीमा पळतच आता मधुमतीकडे येते आणि म्हणते की तुम्ही इथे आलात ना, तेव्हा रमा नव्हती म्हणून ती तुम्हाला प्रेमाने विचारते. आजी म्हणते की असं म्हणते आणि तू आदर्श सून म्हणते, तर मग मोठ्यांच्या पाया पडायचं तुला माहिती नाही का? ते ऐकून आता माही सीमाकडे बघते आणि म्हणते की पडेन ना मी तुमच्या पाया, पण जेव्हा तुम्ही मला रिस्पेक्ट देताल ना तेव्हाच मी तुमच्या पाया पडेल आणि यांनी मला सगळं सांगितलं असे आता माही सीमाकडे बघत मधुमतीला बोलते. ते ऐकून आता सीमाला देखील मोठा धक्का बसलेला असतो. मधुमती म्हणते की बघून घेईन मी तुला. तेवढ्यात आता हसतच माही म्हणते की बघा ना, मी 2 वेण्या घातल्यात, साडी नेसली, बांगड्या घातल्यात, टिकली लावली, बघा.
तर ते ऐकून आता अक्षय खुश होतो, तर मधुमतीला मोठा धक्का बसतो. रागाने मधुमती आता तिथून निघून जाता सीमा आता माहीकडे बघते आणि म्हणते की अगं रमा, तू काय केलंस? तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की रमा, तू जे केलं ना ते अगदी बरोबर केलं. मला जे हवं होतं तशीच तू वागलीस आणि मला आता ॲक्सिडेंटनंतर माहीत नाही, पण तू स्वतःच्या पायावर उभी राहायला लागली ना, म्हणून खूप बरं वाटतंय, असे आता अक्षय हा माहीला बोलतो. आणि हळूच अक्षय आता माहीला धक्का देतो आणि पुन्हा म्हणतो की सॉरी, तू ठीक आहेस ना आता? तर आता मान हलवत माही म्हणते हो आणि पुन्हा माही आता डोक्याला हात लावते. इकडे आता खरी रमा ही तिथेच असते आणि रमा आता उठण्याचा प्रयत्न करू लागते, पण आता रमाला उठता येत नसतं आणि शेजारीच आता रमाचे मंगळसूत्र आता तिथेच पडलेले असते. रमा आता दरवाजाला हात देऊन पुन्हा उठण्याचा आता सगळ्या मनापासून प्रयत्न करू लागते, पण रमाला आता उठताही येत नसतं आणि आता रमा पुन्हा रडू लागते. आणि रडतच आता रमा म्हणते की कोणीतरी दरवाजा उघडा आणि नाविलाजाने आता रमा तिथेच बसून रडू लागते. यावरती इकडे आता मुकादमांच्या घरात रमा म्हणजे माही आणि सीमा हे या मधुमती समोर हॉलमध्ये सोफ्यावर बसलेले असतात. तेवढ्यात पाठीमागून अक्षय आता त्यांच्यासाठी खिचडी घेऊन येतो आणि आता अक्षय माही आणि सीमाला खिचडी देत मधुमतीला सुद्धा खिचडी देतो. तेव्हा आता मधुमती ही माहीकडे बघते आणि आता अक्षयला म्हणते की मी असं ऐकलं होतं की रमा तर ही सगळं घर सांभाळत होती, पण इथे तर मी बघते ही नुसती बसेल आहे आणि सगळं काम हिच्या नवऱ्यालाच करायला लावते. तेवढ्यात आता सीमामध्ये बोलते आणि म्हणते की त्याचं काय आहे ना. तेवढ्यात आता मधुमती सीमाला म्हणते की तू गप्प राहा, मी विचारलं का तुला? तेवढ्यात आता माई म्हणते की त्याचं काय आहे ना, माझे पती हे उत्तम सेफ आहेत, त्यांना आवडतं हे सगळं करायला आणि मला सांगितलं हे. ते ऐकून आता अक्षय पटकन माहीकडे बघतो. अक्षय म्हणतो की अगं असं काय बोलतेस, तुला तर माहितीच आहे ना. रमा म्हणते की हो मला माहितीच आहे, पण सॉरी हो, माझ्या डोक्याला लागलंय ना तेव्हा मला काही आठवत नाही पुढचं. हसतच आता अक्षय म्हणतो की मला सांग बरं अगोदर खिचडी कशी झाली रमा. तेव्हा आता रमा म्हणते की खरं सांगू एकदम दिलखुश. तर आता मधुमती म्हणते की नवऱ्याच्या हातचं गिळायचं आणि वरून म्हणायचं की मग दिलखुश झाली. मधुमती म्हणते की का गं सीमा, सुनेला काही वळण लावलंय की नाही? सीमा म्हणते की ऐका ना मी तुम्हाला सांगते. तेव्हा आता मधुमती म्हणते की गप्प राहा. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की आजी अगं तुला काही माहिती नाही, तू रमाला आत्ता भेटली. अक्षय म्हणतो की माझी बायको सुगरण आहे, तू तिला काहीही करायचं सांग, तिला ते सगळं येतंय. असे म्हणताच आता सीमा ही खोकू लागते. तर माही आता अवाक झालेली असते, कारण आता माहीला काहीच येत नसतं.
अक्षय म्हणतो की फक्त तिला एकदा बरी होऊ दे, मग ती तुला सगळे पदार्थ तयार करून घालेल. मधुमती म्हणते की हो, तिच्या हातचे मला सगळे पदार्थ खायचेत. तेव्हा आता ते ऐकून माही मान डोलावते. अक्षय म्हणतो की त्याच दिवसाची मी तर वाट बघतोय. अक्षय म्हणतो की तिच्या हातचं तू खाऊन तर बघ आणि फक्त ते खात असताना स्वतःची बोटं खाऊ नकोस म्हणजे झालं. ते ऐकून आता अक्षय आणि सीमा मधुमतीकडे बघत हसू लागतात आणि हसतच मधुमती म्हणते की अरे वा रे वा, बायकोच्या स्वयंपाकाचं खूपच कौतुक चाललंय. अक्षय आता माहीकडे बघतो आणि म्हणतो की फक्त कौतुकच नाही तर अभिमान आहे मला. अक्षय म्हणतो की खरं सांगतो, रमाच्या हातचे पदार्थ आजी तू खाऊनच बघ आणि तू दुसऱ्याच्या हातचे पदार्थ मग खाणारच नाही. हसतच आता मधुमती म्हणते की ठीक आहे, मग घोडा मैदान खूप काही लांब नाहीये रे अक्षय, बघूयात ना मग तुझी बायको किती मोठी सुगरण आहे, असे मधुमती आता अक्षयला सांगते. तेव्हा आता अक्षय म्हणतो ठीक आहे ना आजी, रमाच्या वतीने मी तुला सांगतोय की आम्ही तुझं चॅलेंज स्वीकारलं. तर आता मधुमती म्हणते की बघते ना. तेवढ्यात आता माही खोकू लागते. तर अक्षय म्हणतो की काय झालं, तर माही म्हणते काही नाही. आणि आता ते सगळं ऐकून सीमा विचार करते की झालं आता सगळं कल्याण आणि झालं आता वाटच लागली. आणि तेवढ्यात आता माही आणि सीमा पुन्हा बाजूला येतात. तेव्हा आता माही म्हणते की हे सगळं काय आहे आणि कोण आहे ही मधुमती आजी, आणि स्वतःच्या लाईफचा तुझा मुलगा दुसऱ्याच्या लाईफचा असं डिसिजन का घेतो, स्वतःच्या लाईफचं घेणं म्हणावं, असं दुसऱ्याच्या लाईफचं डिसिजन तुझा मुलगा कसा घेतो, असे आता माही सीमाला बोलते. तेव्हा आता डोक्याला हात लावत सीमा म्हणते की मला एक सांग ना, तुला काहीही करता येतंय का, म्हणजे एक तरी करता येतंय का? तेवढ्यात आता माई म्हणते की cute aunty, I am smart आणि मला पाणी गरम करता येतं, तेही मशीनमध्ये. आता अक्षय हा सीमासाठी आणि रमासाठी चहा घेऊन येतो आणि तेवढ्यात आता अक्षय हा सीमाला हाक मारतो. तर घाबरतच आता सीमा म्हणते की हो हो आलीच. तर आता अक्षय त्यांना चहा देऊ लागतो. तेवढ्यात आता माई म्हणते की मी तुम्हाला फ्रेंचीची कॉफी आणून देऊ का? अक्षय म्हणतो नको. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगोदर तू हा चहा पिऊन घे रमा, आणि तू पूर्णपणे बरी झाली ना नंतर मी तुझ्या हातची फ्रेंचीची कॉफी पिणारच आहे. आणि रमा हे बघ, नुसती फ्रेंचीची कॉफी नाही बरं का, तर मला तुझ्या हातच्या आळूवड्या आणि सगळे आवडते पदार्थ खायचे. आणि तेवढ्यात आता माही म्हणते की बस, आणि अक्षयच्या हातात हात देत रमा म्हणते की मी सगळे करील, हो की नाही आई? तर हसतच सीमा म्हणते हो हो. आणि इकडे आता माही ही तिच्या बेडरूममध्ये येते आणि एरधऱ्या मारत म्हणते की माही हे काय चाललंय आणि आत्ताच्या आत्ता इथून पळ, हे इथे खूप अवघड आहे. आणि तेवढ्यात दरवाजा उघडून आई आजी तिथे येते आणि आता माहीकडे बघत म्हणते की माही हे तुझं काय चाललं, I am warning with you, माझ्या नातवाला जर दुखवलं ना तर बघ, माझी सून तर मूर्खच होती, पण तू तर हुशार आहेस ना, तेव्हा तू लक्षात ठेव, अक्षयला जर दुखवलं ना तर माझ्या इतकं कोणी वाईट असणार नाही.
तेव्हा आता आजीचे ते बोलणे ऐकून माही ही आजीकडे बघते. रागाने आता आई आजी तेथून निघून जाते. माही आता विचार करते की नाहीच दुखवलंय मी अजून, आणि काय माणसं आहेत आणि कोणती माणसे आहेत ही, एकदम पागल माणसे आहेत तिथली, असे आता माही विचार करते. आणि तेवढ्यात आता रमा म्हणजे माही तिची पर्स घेऊन तेथून जाऊ लागते. पण तेवढ्यात दरवाजात येताच आरशासमोर येत आता माही थबकते आणि तिचा चेहरा आरशात बघत म्हणते की काय करतेस माही हे, अगं तुझ्यामुळे ही मुलगी गेली आणि जेव्हा तुझ्यामुळे तिचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा तिला बघायला सुद्धा तू तिथे थांबली नाहीस आणि आता तू काय करतेस तर तू आत्ता सुद्धा पळून चालली, आत्ताही तू इथे थांबणार नाहीयेस का, असे आता माहीचे दुसरे मन माहीला सांगू लागते. आणि इकडे आता अक्षय हा गार्डनमध्ये विचार करत बसलेला असतो आणि तेवढ्यात अभ्या हा हसत हसतच तिथे येतो आणि अक्षयला म्हणतो की अरे अक्षय, आता असा का विचार करत बसलायस, आली आहेस ना तुझी रमा. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की नाही, मला काय वाटतं की ही माझी रमा नाहीये. ते ऐकून आता अभ्याला मोठा धक्का बसतो. पटकन आता हळूचच अभ्या आता अक्षय शेजारी बसतो आणि म्हणतो की ती रमा नाहीये म्हणजे काय म्हणायचं. अक्षय म्हणतो की अरे ती केस, तिचं ते बोलणं, तिचा तो आवाज, ही सगळं रमाच आहे. तेवढ्यात आता अभ्या म्हणतो की अरे ती रमाच आहे म्हणून तर हे सगळं तिचं आहे. अक्षय म्हणतो की पण आजकाल ती जरा वेगळंच वागते रे अभ्या. अभ्या म्हणतो की आत्तापर्यंत रमा नव्हती तर तिला शोधण्यासाठी किती आट्टापिटा करत होता तू, तिला शोधत फिरत होता आणि आली तर आता काय चाललंय तुझं हे, असे आता अभ्या अक्षयला सांगतो. अभ्या म्हणतो की तुमच्या म्हणजे रमाचा खूप मोठा अपघात झाला होता आणि त्या अपघातात जर जखमा खूप मोठ्या असतील ना तर मनावर ते त्याचा परिणाम होऊ शकतो. अक्षय तुला तर चांगलंच ठाऊक आहे आणि रमाच्या बाबतीत जर तसं झालं असलं तर आपण कसं सांगू शकतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तेही बरोबरच आहे रे अभ्या. अभ्या म्हणतो की जर मनावरती आता जखमाने परिणाम झाला तर व्यक्ती थोडीशी वेगळी वागू शकते, पण ती दुसरी व्यक्ती असू शकते असा त्याचा अर्थ नाही होऊ शकत, असे आता अभ्या अक्षयला समजावतो. अक्षय म्हणतो की नाही नाही, पण माझी रमा कशी होती ना, कधी कधी मी तिला म्हणायचो नको मला कॉफी, पण तरी ती माझ्याकडे हट्टच करायची, नाही नाही तुम्ही कॉफी घ्यायचीच आणि मला ती कॉफी आणून द्यायची. पण आत्ता असं नाही आहे. अरे तिने मला विचारलं मी तुम्हाला फ्रेंचीची कॉफी करून देते, मी नाही म्हटलं, पण ती काहीच बोलली नाही. आणि माझी रमा तर लगेच कामाला लागायची, पण ही तर अशी पायावर पाय ठेवून बसती. अक्षय म्हणतो की कधी पायावर पाय ठेवून आरामात बसलेली रमा तू बघितलीस का अभ्या? तेवढ्यात आता अभ्या मोठा धक्का बसून आता अक्षयकडे बघू लागतो. अभ्या म्हणतो हे बघ अक्षय, पहिली तर गोष्ट रमाचा खूप मोठा अपघात झाला आहे आणि या अपघातातून ती आता सावरायला लागली आणि एवढ्या लवकर तू लगेच तिच्याकडून अशी अपेक्षा कशी करतोस रे? आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की अरे बापरे, रात्री माझी सुद्धा झोप झाली नाही ना, तेव्हा कदाचित माझ्या डोक्यात असे विचार येत असतील, जातो मी थोडासा आराम करतो, असे आता अक्षय अभ्याला बोलतो. अभ्या म्हणतो की हो तेच मी तुला सांगतोय, काहीही वेगळा विचार करू नकोस अक्षय. आणि पटकन आता अक्षय उठून उभा राहतो आणि पुन्हा विचार करत म्हणतो की नाही रे अभ्या, मला अजूनही असं वाटतंय की ती काहीतरी वेगळं वागते. अक्षय म्हणतो की आल्यापासून मी बघतोय की तिने मला कधी मिठी मारली का, मला कधी तिने तिच्याबद्दल सांगितलंय. अक्षय म्हणतो की तरीसुद्धा मी तिला विचारलं, अगं एवढ्या उंचावरून तू खाली पडलीस, तुझा ॲक्सिडेंट झाला, पण तू कशी वाचलीस आणि पुढे काय झालं, पण ती मला काही सांगतच नाही रे अभ्या. आणि तू एवढी उंचावरून पडली, त्यानंतर तू वाचलीस, पण नंतर तुला कोणी मदत केली, तू कशी परत इकडे आली, हे सगळं मी तिला विचारतो, पण ती तर काहीच बोलत नाही, असे आता अक्षय आब्याला बोलतो. आणि तेवढ्यात आता विचार करत आब्या म्हणतो की ती सांगेल ना तुला, मी सांगतो तिला तसं. तेवढ्यात आता अक्षयला मोठा धक्का बसतो आणि अक्षय म्हणतो काय सांगणार आहेस तू तिला? तेवढ्यात भानावर येते आब्या म्हणतो की अरे म्हणजे मी तिला समजावेन, म्हणजे आता तिला मॅनेज कसं करता येईल ना हे मी तिला सांगेल. तर अक्षय म्हणतो काय बोलतोयस आब्या, मॅनेज कसं करता येईल म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? आभ्या पुन्हा अक्षयला समजावू लागतो आणि म्हणतो की अरे अक्षय, मोठा अपघात होता आणि त्या अपघातातून ती सावरते, तू एवढं काय मनाला वाटून घेतोस यार, किती मोठा अपघात झाला हे तुलाच माहिती ना आता. तर अक्षय आता मान हलवतो आणि आता तिला बरं होणंच हे खूप मोठं औषध आहे अक्षय, तुला कळतंय का? तर अक्षय म्हणतो बरोबर आहे. त्यानंतर आता आभ्या म्हणतो की बरं अक्षय आता चल, आपल्याकडे अजिबात वेळ नाहीये आणि आता आपल्याला ऑफिसला जायला उशीर होतोय. तर आता अक्षय म्हणतो नाही नाही, मी रमाला सोडून अजिबात आता ऑफिसला येणार नाहीये. तेव्हा आता आभ्या म्हणतो की हे बघ अक्षय, असं करू नकोस, ऑफिसला येणं सुद्धा गरजेचं आहे. आता काही अक्षय ऐकायला तयारच नसतो आणि रमासाठी आता मी ऑफिसला येणार नाही असे अक्षय आभ्याला ठणकावून सांगतो. आणि आता आभ्या म्हणतो की अक्षय असं काय करतोयस, आता सापडली आहे ना रमा, तेव्हा चल तू ऑफिसला. तर अक्षय म्हणतो नाही नाही, मी अजिबात येणार नाही. तेवढ्यात आता माही तिथे येते आणि अक्षय म्हणतो की रमा बघ बरं हा आभ्या मला कसा फोर्स करतोय, मी आता तुला सोडून ऑफिसला अजिबात येणार नाही. आणि तेवढ्यात आता माई म्हणते की त्याची काहीच गरज नाही, अहो अभिषेक दादा सांगतायत ना तेव्हा तुम्ही जा ऑफिसला. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमा तू असं का बोलतेस, अगं आत्ता माझी गरज आहे तुला आणि मला इथे थांबणं सुद्धा गरजेचं आहे. आभ्या म्हणतो की बघ बघ अक्षय, आधीची रमा पण अशीच म्हणाली असते आणि ही रमा सुद्धा अशीच म्हणते. अक्षय म्हणतो काय बोलतोयस तू? आभ्या म्हणतो बघ बघ, ही आधीचीच रमा आहे आणि ही तुझीच रमा आहे अक्षय. तरी सुद्धा अक्षय म्हणतो की अरे तिला माझी काहीतरी गरज लागेल ना तेव्हा मी करील काम मॅनेज. तर आता माई म्हणते की नाही अहो काहीच गरज नाहीये, तुम्ही जा ऑफिसला. तेव्हा आता हसतच रमाचे हात हातात घेत अक्षय म्हणतो की बरं आता ठीक आहे, मी असा गेलो आणि असा आलो ऑफिसमधून. तर आभ्या म्हणतो की चल आता अक्षय वेळ घालू नकोस आणि प्रेमाने आता रमाकडे बघत अक्षय आतमध्ये आवरायला निघून जातो. आणि आता इकडे अक्षय आतमध्ये जाताच इकडे नीलचा आता माहीला फोन आलेला असतो आणि आता माही माहीला नील म्हणतो की कुठे आहेस तू माही? तेवढ्यात आता राग येऊन माही म्हणते की कुठे आहेस म्हणजे तू तर माझ्याशी बोलूच नको. अरे नील, तुझ्या बड्डेला मी तुला विश करायला तुझ्या घरी आले होते, तिथेही तू नव्हता आणि हॉटेलवर आले होते ना तिथेही तू मला भेटला नाही. कुठे होतास आणि आत्ता मला तुझ्याशी बोलायचंच नाही. नील म्हणतो की ते सगळं ठीक आहे माही, मी तुला सगळं नंतर सांगतो. आणि तेवढ्यात आता नील म्हणतो की ते सगळं सोड, पण तू एवढ्या हळू आवाजात का बोलतेस? आणि आता इकडे माही म्हणते की इकडे काय झालंय तुला माहीत नाहीये, अक्षयने मला बघितलंय आणि आता तो मला रमा समजतोय आणि आता तर तो मला घरी घेऊन आलाय, असे माही आता नीलला सांगते. माही म्हणते की आता तर मला काहीच कळत नाहीये, मी काय करू? तेवढ्यात ते ऐकून आता नील म्हणतो की तुला आता समजत नाही ना, मला आता चांगलं समजतंय पुढे काय करायचंय आणि माही मी तिकडे येतोय लगेच, असे आता नील माहीला बोलतो. नील म्हणतो की माही, हे सगळं तू करू राहिलीस ना, हे रॉंग आहे. तेवढ्यात आता माही म्हणते की this is not wrong. माही म्हणते की मी तुझ्याशी कधीपासून बोलायचा प्रयत्न करते, पण तू माझा फोनही घेत नाही आणि धड मला भेटतही नाहीस. नील म्हणतो ठीक आहे, तुला माझ्याशी बोलायचंय ना, मग मी येतोय तिकडे. तर आता माही म्हणते की नको येऊस नील, तू आता इकडे येऊ नकोस. माही म्हणते की नील तू इकडे येऊ शकत नाही. तर नील म्हणतो तुला भेटायला मी तिकडे येणारच. आणि तेवढ्यात आता माही सुद्धा नीलला भेटायला त्या हॉटेलवर येते आणि ते सगळं बघून आता नील म्हणतो की माही, हे सगळं काय चाललंय, ही साडी, या दोन वेण्या, मी तुला किती वेळा सांगतोय की ते लोक तुला इमोशनल ब्लॅकमेल करतायत म्हणून, पण तू तर माझं ऐकतच नाहीयेस. आणि तेवढ्यात आता ते ऐकून माही म्हणते की तुला माहिती आहे ना नील, हे सगळं मी का करते, केवळ तुझ्यामुळे करते. तेव्हा ते ऐकून नीलला धक्का बसतो आणि नील माही समोर बसत म्हणतो काय बोलतेस माही, माझ्यामुळे? तर आता माही म्हणते की हो, तुझ्या गाडीमुळे ॲक्सिडेंट झाला ना, तुला आठवतंय ना नील, त्या पोरीला आपण उडवलं आणि तेव्हा तू मला सांगितलं की त्या मुलीला मी बघितलं आणि ती जिवंत आहे. आणि ती मुलगी कोण होती माहिती आहे का तुला नील? ती मुलगी रमा होती, रमा, आणि आता ती जिवंत नाहीये. ते ऐकून आता नीलला मोठा धक्का बसतो. आणि तेवढ्यात आता माई उठून उभा राहत म्हणते ती क्यूट आंटी ना मला त्या स्पॉटवर घेऊन गेली होती जिथे त्या रमाचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तेव्हा मला कळलं की तो ॲक्सिडेंट आपल्या गाडीमुळे झालाय, तू केला आणि आपल्यामुळे झालाय, कळलं का तुला नील? असे माही आता नीलला सांगते. आणि तेव्हा आता माही म्हणते की आपल्यामुळे नील, फक्त आपल्यामुळे रमा हे जग सोडून गेली. तेव्हा आता माहीचे ते बोलणे ऐकून आता नील हा माहीकडे बघतच राहतो. आणि आता इकडे नील म्हणतो की ते काही नाहीये, तू आत्ताच्या आत्ता चल. तेवढ्यात आता नील म्हणतो की तू तिकडे अजिबात जाऊ नकोस माही. तर माही म्हणते की मला जावंच लागेल, तिकडे क्यूट आंटी माझी वाट बघते आणि मी जर तिकडे गेले नाही तर क्यूट आंटी खूप हर्ट होईल. तेवढ्यात आता नील म्हणतो की हे बघ, तू तिकडे जाऊ शकत नाही माही, तुला ते ओळखतील आणि तू रमा नाही आहेस. तर आता माही म्हणते की मी रमा होऊनच दाखवील. तर तेवढ्यात अक्षय त्याच्या कारमधून तेथून जात असताना अक्षयचे लक्ष पाठमोऱ्या माहीकडे जाते पटकन आता अक्षय त्याच्या कारमधून उतरून आता रमा समजून माहीकडे येऊ लागतो. तर आता माही ही समोर नील समोर बोलत असते आणि तेवढ्यात आता माहीची नजर आता अक्षयकडे येते आणि हळूच आता तिरप्या नजरेने अक्षयकडे बघत माही म्हणते की नील, अरे अक्षय. तेवढ्यात आता नीलसुद्धा अक्षयकडे बघतो आणि आता अक्षय त्यांच्या इकडे येत असतो. तर आता नील आणि माहीच्या सत्याचा अक्षयला उलगडा होणार का? तर आता माही पुन्हा आता रमा बनवून अक्षयच्या बरोबर जाणार का? तर इकडे आता खऱ्या रमाचं काय होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.